तुम्ही पण Photoshop वापरत असाल आणि तेच ते जुने ब्रश वापरून जर तुम्ही बोर झाले असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. Photoshop मध्ये ब्रश कसे तयार करायचे हे आज आपण शिकणार आहोत.
आता तुम्हीही तुम्हाला पाहिजे तसे ब्रश Photoshop मध्ये बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया.
सुरुवातीला एक पेज क्रिएट करून घ्यायचं आहे. कुठलीही साईज तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर गुगलला जाऊन ब्रश बॅकग्राऊंड असं सर्च करायचं आहे आणि इमेजेसमध्ये जाऊन कुठली इमेज जी तुम्हाला आवडती आहे ते तुम्ही घेऊ शकता. मी ही घेतली आहे बघा. त्याच्यानंतर ती इमेज सेव्ह करायची आहे, JPG file save करायची आहे ती, आणि ती ड्रॅग करून Photoshop मध्ये घ्यायची आहे. त्यानंतर एडिटमध्ये जाऊन डिफाईन ब्रश प्रिसेट वरती जाऊन जी प्रिसेट येते ती ओके करायचं आहे. आणि मग आपला ब्रश तयार झाला आहे. मी या पेजवर येऊन तुम्हाला एक ब्रश करून दाखवते बघा. त्यानंतर मी एक दुसरा पण ब्रश ट्राय करून दाखवते. कुठलाही जो आवडेल तो, जी आवडेल ती इमेज तुम्ही घ्यायची आहे बघा. मी घेतली आहे. सेम तसंच ड्रॅग करून घ्यायचं आहे Photoshop मध्ये. एडिटमध्ये जाऊन डिफाईन ब्रश प्रिसेट ओके करायचं आहे. हा आपला दुसरा ब्रश तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे बघा, ही एक इमेज मी घेतली आहे. सेम प्रोसेस आहे. तुम्ही हवं तर नाव पण देऊ शकता ब्रशला कुठलंही. ब्रश मारून दाखवते तुम्हाला हा कसा तयार झाला आहे ते. त्याला तुम्ही कलरिंग पण करू शकता. बघू शकता तुम्ही. कुठलाही तुम्ही ग्रेडियंट मारू शकता. अशा प्रकारे आपण 3 ब्रशेस मी तुम्हाला बनवून दाखवले आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.